सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure अर्थात हॅपी रायडर गजानन पाटील. मित्रांनो, नवरात्रीचा पहिलाच दिवस आहे. आपण चाललेलो आहोत dharavi मातेच्या दर्शनाला. भाईंदर पश्चिम येथून 9 किलोमीटर अंतरावर तारोडी गाव येथे dharavi मातेचे मंदिर आहे. या भाईंदर महानगरपालिकेचा हा बोर्ड आहे. इथून आपल्याला आत जायचं आहे. shreedharavidevimandir देवस्थान, सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. dharavi तारोडी. दरवर्षी नवरात्रीमध्ये मी आणि माझे मिसेस प्रतिभाताई पाटील गोल्डन नेस्ट भाईंदर पूर्व येथून dharavi देवीला पायी चालत येतो. मातेची इच्छा असेल तितके वर्ष माता आपल्याला ही सेवा देईल. पावसाळ्याचे दिवस आहेत, अतिशय प्रसन्न वातावरण आहे. अधूनमधून पाऊस पडत आहेत. काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडून गेलेला आहे. बाजूलाच आहे बेलेन माऊली चर्च, अतिशय सुंदर चर्च आहे. नमस्कार, गुड मॉर्निंग. मी भाईंदरला राहिला आहे. हो हो, वॉकिंगला चाललो. जरा इथे पण म्हटलं फोटो मारूया आणि dharavi मातेच्या दर्शनाला जाऊया. माझ्या बोलक्या स्वभावामुळे खूप सारे माझे हितचिंतक मला मिळालेले आहेत. आता बघा, हे आमचे सबस्क्रायबर मित्र पाटील साहेब, म्हात्रे साहेब समोरच भेटलेले आहेत. नमस्कार दादा, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
जय dharavi माते.
जय dharavi माते की जय.
dharavi माते की जय.
आज दर्शनाला आले मातेच्या.
हा.
होय.
हो, मला लेट झालाय. मी आता चाललोय मातेच्या दर्शनाला.
हा.
dharavi मातेचे सेवक आहेत.
सेवक.
आणि सर, आपलं नाव सांगा प्लीज.
माझं नाव मनोहर म्हात्रे.
म्हात्रे साहेब नमस्कार.
मी रमेश काशीनाथ पाटील.
अच्छा, पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपण आता dharavi मातेच्या दर्शनाला चाललो आहोत.
हा.
सरांचं दर्शन झालेलं आहे, ते परत निघालेत. dharavi माते की जय.
माते की जय.
बेथलेहेम गाव परिवार, tarodivillage, Bethlehem church, डोंगरी, भाईंदर पश्चिम. तारोडी विलेजला आपण आलेलो आहोत. आणि हा बघा, पूर्ण मस्तपैकी गावी आल्यासारखं वाटतंय. खूप सुंदर परिसर आहे. पावसाचा आनंद प्रतिभाताई पाटील घेत आहेत. आपण देवदर्शनाला तर चाललेलोच आहोत, पण आपल्याला आनंद सुद्धा मिळालाच पाहिजे. गोल्डन नेस्ट भाईंदर पूर्व येथून 9 किलोमीटर अंतर पास करून आपण आता dharavi देवीच्या जवळ पोचलेलो आहोत. हे बघा, हे आपले दादा आहेत, आमचे मित्र पण आहेत, सबस्क्रायबर पण आहेत. त्यांचा आमचा नेहमीचा आग्रह असतो, प्रेमाने विचारपूस असते आणि त्यांच्याकडे चहा नाश्ता केल्याशिवाय ते पुढे जाऊ देत नाहीत.
मजेत मजेत मजेत. हो, चालू आहे, चालू.
दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. माझं नाव हितेंद्र विनायक पाटील.
अच्छा पाटील साहेब, तुम्ही कुठून आलात?
मी राईवरून येतो.
राईवरून आलात आणि आता dharavi मातेच्या दर्शनाला जाऊन आलात.
दर्शन झालं, इथे जॉब पण करतो.
अरे वा,
आईची सेवा जेवढी होईल तेवढी करतो दरवर्षीप्रमाणे.
खूप छान, खूप छान, खूप छान. तुम्हाला भेटून आनंद झाला.
तुम्हाला पण भेटून आनंद झाला. नेहमी तुमचे ब्लॉग बघतो आम्ही, व्हिडिओ वगैरे बघतो नेहमी.
Thank you, thank you.
दरवर्षी तुम्ही पायी पायी येता चालत dharavi यात्रेला.
हो, धन्यवाद, धन्यवाद,
या या, नक्की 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 नक्की.
धन्यवाद. या ताईंकडे प्रतिभाताई पाटील यांनी ओटी घेतलेली आहे आणि ही बघा dharavi देवीचं प्रवेशद्वार.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. दरवाजा सर्वांना सुख शांती समाधान निरोगी ठेवा. देवी जमलेल्या भक्तांनी मनामध्ये कोणताही संकल्प पाळायचा देवीची का आपणास ओटी स्वरूप नारळ पानाचा विडा फुल फुल्या वस्तू इच्छे तो आपल्या दरबारामध्ये आपणास अर्पण केलाय, ते आपण भरघोसपणे स्वीकार करून घ्या. यांच्या घरामध्ये, यांच्या नोकरी धंद्यामध्ये, यांच्या व्यवसायामध्ये, यांच्या परिवारामध्ये काय अडचण असेल आणि ते काय वाईट गोष्टी असेल तर ते dharavi माता तुम्ही तुमच्या पायात घालून नष्ट करून द्या. यांची व यांच्या परिवारातील सदस्यांची जी काय रखडलेली कामं असतील, ज्या काही मनोकामना असतील, ज्या काही इच्छा अपेक्षा असतील तर देवी तुमच्या आशीर्वादाने परिपूर्ण जाऊ द्या. घरोदारी सुख शांती राहू द्या. घरातील सर्व कर्त्या पुरुषांना चांगलं आयुष्य लाभून आले 2025 साल व येणारे कित्येक वर्ष यांना व यांच्या परिवाराला सुखाचे समृद्धीचे भरभराटीचे दीर्घ आयुष्य जाऊ द्या आणि केलेली सेवा सगळ्यांनी दिलेला मांडळा भरघोसपणे स्वीकार करून घ्या. बोला dharavi माते की जय.
की जय. dharavi माते की जय हो. dharavi माते की जय हो. निसर्गाच्या कुशीत लपलेलं विविध लता वेलींनी आच्छादलेलं हे dharavi मातेचे मंदिर पाहून मन अतिशय प्रसन्न होते. आम्ही navaratri ला 2-3 वेळेला ह्या मातेचं दर्शन करत असतो. dharavi माते की जय हो.
हे कुंडलिनी माँ जगदम्बा, हे कुंडलिनी माँ जगदम्बा, जागो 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 जागो. हे मूलाधार निवासनी माँ, हे मूलाधार निवासनी माँ, जागो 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 जागो.